नमस्कार शेतकरी मित्र. शेतकरी मित्र, पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता कधी येणार, सोबतच रब्बीच्या दहा हजार अनुदानाचं काय झालं आणि खरडलेल्या जमिनीच्या अनुदान कुठे रखडलं, सोबतच दुष्काळी अनुदान या विषयासंदर्भात थोडीफार महत्त्वाची माहिती घेणार आणि बाकीचं तुमच्या मनातलं बोलणार या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर मित्र, पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो मागच्या ऑगस्टमध्ये दोन तारखेला मिळालेला आहे. त्यांच्या नियमानुसार ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे तीनच महिने झाले आणि नोव्हेंबर हा चौथा महिना आहे. तर त्याच्या नियमानुसार चार महिने झाल्याच्या नंतर ते पैसे देत असतात. हा झाला त्यांचा तुमच्या आमच्यासाठीचा नियम. बाकी निवडणुका आले की ते त्याच्या मनात जेव्हा आलं तेव्हा ते कधीही देतात. मुळात हा पैसा तुमच्या आमच्या उपयोगाकरिता नसून त्यांच्या उपयोगाकरिता आहे, जेणेकरून आपण त्यांना लक्षात ठेवावं, ते आपल्याला आठवण करून देतात आणि निवडणुकीमध्ये मतदान करावं हे स्पष्ट झालेलं आहे. हीच योजना का याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या योजना आहेत, त्यामध्ये हीच परिस्थिती आहे. सोबतच रब्बीचं जे अनुदान आहे ते अनुदान सुद्धा त्या अनुदानाकरता प्रशासकीय मान्यता मिळालेली आहेत का नाही याचीच कुठे ना कुठे कल्पना नाहीये. कारण की ऑक्टोबर उजाडून गेला, नोव्हेंबर चालू झाला, अजून सुद्धा कुठे काही देण्या घेण्याचा पत्ता नाही, काय नाही. सोबतच जे खरडलेलं जमिनीचं अनुदान आहे त्यांच्या याद्या सुद्धा वरी पोस्ट झालेल्या आहेत किंवा नाही त्यामध्ये शंका आहे. यांनी जर याद्या पोस्ट केल्या तर त्यांनी अजून दिलेलं का नाहीये, म्हणजे देण्याची मानसिकता आहे सुद्धा का नाहीये. अं, खूप मोठमोठे आकडे फुगवले गेले, परंतु शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत, शेतकऱ्याच्या खिशापर्यंत काही येताना जसं पाहिजे तसं दिसत नाही मित्रांनो. चार चार दोन चार दोन लोकांपर्यंत याल पीक विम्यासारखंच आवाज झाला, कोणी दांगडू केला, अपोषण मोर्चे मोर्चे वगैरे झाले की फक्त चार दोन चार दोन शेतकऱ्यांच्या चार दोन गावामध्ये तालुक्यामध्ये तो पैसा येताना दिसतो आणि नंतर परत थांबून जातो आणि कारण दाखवल्या जाते की नाही कॅल्क्युलेशन बाकी आहे, असं आहे तसं आहे वगैरे. स्पष्ट हाच विषय आहे आपल्या अनुदानासोबत सुद्धा, दुष्काळी मदतीसोबत सुद्धा होत आहे. नक्कीच आपल्याला हे चॉकलेटच मिळत आहे, फसवेगिरी होत आहे आणि यामध्ये खूप मानसिक खच्चीकरण सुद्धा शेतकऱ्यांचं, शेतकरी पुत्रांचं होत आहे मित्रांनो. मी माझ्या या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये भले कमी वेळात व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे मागच्या दोन महिन्यापासूनच, परंतु तरी सुद्धा जेवढे काही जे लोक मला बघतात फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबवर, कुठे ना कुठे विश्वासार्हता आहे हे मला पाहावयास मिळालेलं आहे. कारण मी सुद्धा या अगोदर या अगोदर जवळपास आठ ते दहा वर्षापर्यंत चळवळीच्या संपर्कात संपर्क रस्त्यावर उतरून मी काम केलेलं आहे. परंतु तरी सुद्धा खूप साऱ्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं चिडचिड वाढत आहे, नाराजी होत आहे आणि ते सुद्धा तेच सांगत आहे. कमेंट बॉक्समध्ये मी पाहिलेलं आहे की बुवा हे काही अनुदान आलेलं नाही, पीक विमा आलेला नाहीये, कोणत्या भागात आला, कुणाला आला, आमचा कधी येणार, थोडीफार अशा अपेक्षा ठेवा लागली. परंतु त्यांची जी चिडचिड आहे, त्यांची जी नाराजी आहे, त्यांचा जो रोष आहे हा खूप जास्त आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे मित्रांनो. कारण अक्षरशः खरोखरच रखडलेल्या जे अनुदान आहे म्हणजे खरडलेल्या जमिनीचे जे अनुदान रखडलेलं आहे ते सुद्धा अजून मिळायला पत्ता नाहीये. रब्बीचे अनुदान जे आहे दहा हजार रुपये ते सुद्धा कोणत्या भागामध्ये कोणाला मिळतं याची सुद्धा कुठे काही ठाव ठिकाण नाही, कुठली कल्पना नाहीये. पीएम किसानची सुद्धा जे द्यायला हवं होतं, कारण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा एवढं नुकसान झालेलं आहे, एवढी अतिवृष्टी झालेली आहे, अजून सुद्धा पाऊस सुरू आहे, इथून पुढे सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, तरी सुद्धा यांनी देणं आवश्यक होतं, दिवाळीच्या अगोदर देणं आवश्यक होतं. आपल्याला काही ते महाराष्ट्र राज्याला ते देण्यात आलेलं नाहीये आणि आता कुठे देण्याचा प्रयत्न होत आहे मित्रांनो. परंतु त्याला सुद्धा मला तरी वाटते बिहारच्या निवडणुकीचा खोडा येणार आहे किंवा त्यांना ते निवडणूक आयोगाला विचारपूस करणार, त्यांनी होकार दिला तर ठीक आहे, त्यांनी होकार दिला नाही तर चौदा नोव्हेंबर चौदा पंधरा नोव्हेंबरच्या नंतर ते आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पैसा पीएम किसानचा टाकू शकतात. याचा अर्थ की तिसरा किंवा चौथा आठवडा म्हणजे जवळपास नोव्हेंबरचा शेवटच उजाळणार आहे पीएम किसानचे पैसे मिळण्याकरता. वेळ प्रसंगी एखाद्या वेळेस हे डिसेंबरमध्ये सुद्धा जाऊ शकतात, डिसेंबर पर्यंत नेऊ शकतात अशी माहिती आहे. पोर्टलवर जर पाहावं गेलं तर या अगोदर मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार त्यांनी प्रोसेस करून ठेवलेली मित्रांनो पूर्ण कशाची आपल्या पीएम किसानची सर्व प्रोसेस झालेली आहे, कधीही देता येऊ शकते. परंतु आचारसंहिता, निवडणुका या राज्यातल्या त्या राज्यातल्या साऱ्या गोष्टी पाहता काही सांगता येत नाही आता काय करतील आणि काय नाही. कदाचित हे हप्ता दोन हप्ते, आठवडा दोन आठवडा हे डिले सुद्धा करू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो पीएम किसान संदर्भातली आशा अपेक्षा भंगली आहे, रखडलेले म्हणजे खडून गेल्या जमिनीचे जे अनुदान रखडलेलं आहे त्याची आशा भंगलेली आहे. सोबतच रब्बीचे जे अनुदान आहे त्याची आशा सुद्धा लई मोठी धरण्यात काही पडेल नाहीये. फक्त वाट पाहायची, आले तर आलं, नाही तर मग ते गेलं. कारण की त्यामध्ये सुद्धा निकष नियम लावले, त्या दिवशी त्या दिवशी आपण शासन निर्णय बघितलेला आहे, तुमचं नुकसान किती काय आहे या सर्व गोष्टीवर ते अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आशा सोडलेलीच आपली बरी आहे. बघू आता मनोज मनोज जरांगे पाटील काय मैदानात येतात का, काही शेतकऱ्यांकरिता करतात का, त्याच्यानंतर जर काही थोडंफार झालं तर ठीक आहे, बाकी तर खूप मोठ्या प्रमाणात फसवेगिरी होत आहे असं पाहावयास मिळत आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.